वारकरी संप्रदायाचा पाया ध्यान आहे कळस वैराग्य आहे विस्तार राम आहे आणि शांती खांब आहे पुरावा संत कृपा झाली इमारत फळ आली ज्ञानदेवी रचिला पाया उभारी देवालय वालाय पहिलं वाक्य कीर्तनातलं दुसरं वाक्य वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे कळस तुकाराम बाबा आहे विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाद बाबा ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे त्या इमारतीचा खांब नाद बाबा आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाद बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी सांभर आणि वारकरी एक असं सांभरणार आहे की साडे सातशे वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी कारण ते इमारतीचा पायाच ज्ञान आहे ज्ञान आहे म्हणून साडेसातशे वर्षापूर्वी काय ना मुलाचं नाव ठेवलं ज्ञानदेव ज्ञान देव ज्ञानच देव पुरावा दववा अध्याय अभ्यासा उणी ग ज्ञान ज्ञाना उणी ध्यान विशेषची अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानाईपेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान आहे पुरावा बारवाध्याय जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्तूल एका ठाया ते जान धनंजया विभूती माझी जिथं दया जिथं शांती जित शांती जिथं दया जिथं ध्यान जित देव जिथं ज्ञान देव ज्ञानच देव ज्ञानच देव ज्ञानच देव पण ते ज्ञान निवृत्त झाल्याशिवाय नाही म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोला जा म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे मिळवणं कसं कस सोपाय म्हणून भाऊ सोपा, सोपा नाही मुक्ती आहे फायदा फायदामुक्ते म्हणून एक भजन लिहून घ्या निवृत्ती ज्ञानदेव देव सुपण मुक्त एकनाथ नामदेव तुकाराम राम निवृत्ती ज्ञानदेव देव मुक्त बाई एकनाथ नामदेव तुकाराम राम अर्थ लिहून घ्या अर्थ लिहून घ्या निवृत्त हो ज्ञान मिळेल ज्ञान मिळवणं सोपा आहे फायदा तुला मुक्ती मिळेल तो देव एक आहे त्याच तू नाम घे त्या देवाचं नाव तुकारामा पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा साय बाजूला कर खाली दूध आहे राग बाजूला कर आत विस्तव आहे ढग बाजूला कर वरती आकाश आहे तुझ्या देव आहे साधना <cry> <mouse> पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा लाकडा दागणी आहे दर्शन कर दुधात लोणी आहे क्रिया कर उसात साखर आहे प्रक्रिया कर हृदयात देव आहे साधना कर म्हणूनच साडे सातशे वर्षापूर्वी काही ना मुलाचं नाव ठेवलंय ज्ञान देव पण ते ज्ञान प्रत्येकाला प्रत्येकाला पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे मग शिस्तीमाल्याला त्याचं ज्ञान आहे पण ते ज्ञान परमार्थच चालत नाही पुस्तकी ज्ञान आहे पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही व्हॅल्युएशन ऑफ मॅन इज डिपेंड अपॉन इज नॉलेज अँड करेक्टर्स विदाऊट नॉलेज मॅन हॅज ए नॉन व्हॅल्युएशन माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर संपत्तीवर ठरवता आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही जी विद्वान असतात त्यांच्याकडेच संपत्ती असते अ संपत्तीचा नियम आहे जी माणसं वागून आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे अहो जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाय बिडी नाही आणि जे कवडीचं काम करीत नाही त्यांना उलता आला पैसा लक्ष्मी त्यांच्याला आहे ना आणि लक्ष्मी ही प्रदीप मूर्ख माणसाची घर राहते मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरा जा समोर आणि एकादशी समोर नाही एकादस नाही मग थोरलं बोरियड मधलं डोक्यातून जाईल घटन रस्ती <laughs> ओ त्याचं उत्तर रेट ऐका पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नितीची लक्ष्मी दगडा धोका डोका दि सांगू मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही मोराच्या पिसऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही इस्टेट किती असू द्या आई बापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस माडा होऊ शकतो आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात आपल्या काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का हो भेन जेवतो अरे ओ जेवतो म्हणजे त्याला आहे आग होती म्हणून भ्याणं जेवतो काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का कुत्र्यावर हिंडतो त्याला जोडीदार रे त्याला हिंडतो कुत्र्यावर काय लोक म्हणले तो, तो माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडतो बाईक वर विश्वासच नाही अं आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात ज्याच्या आईच्या गालावर असू आहे ज्याच्या बापाचे चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे ज्ञान देव ज्ञानच देव न्यान। देव ज्ञानावर आहे पहिले सुशिक्षित सत्तर वर्षाच्या म्हातारेच पण सैदान पाठ नाही फक्त जन्माला आलं पोर पायदे केले नाचू झाले मी ह्याला काही केलं नाही काही नाही केलं बाप इकली स्कॉर्पिओ घेतली नाईन्टी पिला आणि त्याच्यावर धाडाकला आमर आत्मा झाला काही नाही केलं बापाचा गुण ठाईकला स्कॉर्पिओ घेतली हायवे ना गेला धाब्या उजावला नाईन्टी मारली कॉकटेल झालं डिवायडर बसून आत गेला जागे मेला थोरी माणसं म्हणली एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला या याच महाराज महाराजे हो एकदा नीतिक घासाडी ना माणसाचं काहीच जायला लागत नाही आपोआप ते आता एक वाक्य सांग का हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकलेत त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर वेटरे जमीन विकून त्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आणि तो बसणाराला विचारतो वडा नू आणू जमिनीचा मालक तू तुम्ही पा महाराज आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना कॉटेधीश या घरी चहा नाही नाही सगळे सगळे गरीबाचा चहा हॉटेल पुढे पाहतो मी कडक कपडे घालणार चहा प्याताना म्हणणार जी शिव्यात आपल्या बरे काल तुला खाड्डा घ्यायला घातला आणि चहा कोणचा पिणार गरीबाचा सुताराचा जी माणसं मुजरी जात त्यांचा चहा पिणार तुम्ही माणसांना समाधान नाही महाराज हो नाही नाही आजही पहा तुम्ही भांडे घासणारी बाई तिसरा माझला चढवती सर्दी नाही तिला शेतकऱ्याची बाई दहा लिटर दूध काढी ती खोकलंही ना तिला श्रीमंताची लिप्टन वर जाती लिफ्टन खाली येते मनक्यात गॅप डोळ्याला अंधार आहे येते अग बाई तू जगती तरी का आला चला तरी त्याला तरी मोकळ कर तोही गुतून ठुला त्यालाही दुसरी करता येईना तूही बोलताना का था।

thank you पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही पुरावा अध्याय नंबर ओवी नंबर विरक्ती ज्ञानाशी तगडेच नाही ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे कीर्तनातला पहिला मुद्दा पाय नाही दुसरा मुद्दा कीर्तन सूचना दरिद्रवानी बसायचं नाही तोंड सोडून नेंडवाक्याला हात लावून दाडीला हात लावून तंगडे वर खरंगोडीए फाकवा यायचं नाही याच नाही अरे आपण एक तर भाग्यवान आहे की आपण मनोज दादांचे मावळे हो आपण सगळ्यात भाग्यवान माणस म्हणून दरिद्र बसायचं नाही इथे येऊन असं बसू दोय तसंच मग आपल्या कीर्तनाला भावटी बसायचं नाही आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोल जायचं पटलं तर हा म्हणायचं नाही पटलं तर

गोदापती लक्षी दादा रंगते गोदापती दादा बाली करायची नाही फक्त बडाबाडा तुम्ही आजारी का काही हा आजारी राहणार काय कारण आपण आहेच मनोज दादांचे मावळे विढाला विढाल हो आणि आता आपल्याला आजचं कीर्तन आहे हसत खेळत भगवंताचं नामस्मरण करायचंय कारण याच्यातून आपल्या मनोज दादांना शक्ती मिळणार हो म्हणून असत खेळत असत खेळत भगवंताच नामस्मरण करायचं विडाल म्हणून चिंता बिंता काही करायची नाही आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही चिंता करून करायचं काय बरं काय आपल्या अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणार म्हणतो किती दिवस वापर बदलून देईन आहु बल्बची गॅरंटी आहे बल्ब विकणारा काय गॅरंटी पैसे मोसतानाच मी बरं बल्ब घेणाराची काय गॅरेंटी व्हॉल्डरमध्ये बसवाय गेलं व्होल्टेज व्हॉल्डर बल्ब नाही लागला पण याचाच नंबर नाही म्हणून चिंता करायची नाही आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही चिंता करून काय उपयोग नाही आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही एक आयुष्यातलं वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार सगळं मिळेल आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही केस पिकली ना पिकली दररोज काळी कर पहिली बर ही तुम्ही केस काळी का करता बर तुम्हाला असं वाटत का केस काळी केल्यावर तुम्ही देखले दिसता ब्रास कधी झालंय का एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज आय लव्ह यू नाही मग हाताना झाटे करता का शाळापासून दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार नाही आई बापूंवरती भाषण नाका करू आई बापांवरती कथां कादंबऱ्या नाका काढू आई बाप सांभाळाला हो अरे ज्याच शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वर आश्रमात आहे आणि तो आईची माहिती सांगितो रोडू रोडू रडू रोडू आईची माहिती सांगितो आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही नाही पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत अनबुद्ध्या कमी आहे त्यांचेच आहे वडील जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात दोन्ही टॉमी संगच एकाला साखळीन एकाला चेन आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मनाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही आणि आमचे स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्ध आश्रमात नेऊन टाकलं म्हणजे ते तिकडे ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो मस्त असतात दिसतात चांगलंय मग हे जिन्यात बसले हे कोण आहे हे तिचे वडील आहे अरे अरे तोही त्यांना पुलावरून फेकून तो कशाला त्याचा बळी दिल्यावर तू पूल तरी टिकवल आई बाई पाहिजे गेला गेला जीन्स आली जीन्स गेली बर मोठं आली आणि हळूहळू लोक मोकळी होत आली काय सुधारले <laughs> काय आता ईथ वर तर आलंय अजून ईथर सरकल म्हणजे आला महात्मा आत्मा हो <laughs> नाही म्हणून चिंता करायची नाही आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही ते चिंता करून काय उपयोग <laughs> नाही आणि एक दिवस सगळं जायचं आहे मग चिंता करून करायचं काय आज मेल कीर्तनाला घेतलेला आहे बघा नामदेव महाराजांचा आहे ज्ञानदेव आहे ज्ञानच देव आहे मग तुम्ही म्हणाला आमच्याकडे ज्ञान आहे पुस्तकी ज्ञान आहे का एम ए कोण खात्यावर रिटायर झाले काय परमनंट झाले अव काहींचे पोर लागणार आले ला बापाल बाकार नाही काही ना पाहून येईन रेंज गेली काहींची रेंज काहींचा तर डिस्प्लेच गेला चित्रच दिसा काही चित्र ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईन हे मे बी मे नाही एम सोडून द्या एम एच एच एम कॉम्प्लिटी हर केजी लोअर केजी एम बी एन बी एड एन बी एड एन आर्ट अँड कॉमर्स अँड सायन्स एम टेकन बीक टेकन डेअर डिप्लोमा टर्नर फिटरन वेल्डर मेकॅनिक इंजिनिअरन पॉलिटिकल इंजिनिअर एम पी एस सी यूपीएससी नेट सेट फार्मसी आय सी टी आग्रिन एम बी एन बी एन हृदय तज्ञ गुट तज्ञ नेत्र रोग तज्ञ त्वचा रोग तज्ञ मोकारत काही माणसं मारामारीत तज्ञ काही माणसं भांडणात तज्ञ काही माणसं पिण्यात तज्ञ किती पिऊ द्या नाहीचे डिओली करत तज्ज्ञ काही माणसं जुगार खेळण्यात तज्ञ आखी इकली तरी राणी सोडित नाही तज्ज्ञ अरे बाबा आख जगतज्ञ पण आमचा विटेवरचा मालक सर्वज्ञ आहे त्याला सातव्या द्या आज सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुणीचा आख जगतज्ञ पण आमचा विटेवरचा मालक सर्वज्ञ आहे आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे नामदेव महाराज कोण एक दोन मिनिटांमध्ये आख चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो देव बोलला नामदेव महाराज देव आसला नामदेव महाराज देव दत्त फेला नामदेव महाराज मंदिर फिरलं नामदेव महाराज कीर्तना देव नाचला नामदेव महाराज मिलेले काय कीर्तना जिवंत झाली नामदेव महाराज चौदाच्या चौदा मालसाठी सकल समोरी घेतली नामदेव महाराज आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त व्हायचे पहिले संत नामदेव महाराज अख्ख नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला दोन मिनिटात सांगितलं बाकी तुम्ही घरी गेल्यावर पथ उचकीत बसा दोन मिनिटात ऐकायचं देव बोलला नामदेव महाराज देव हसला नामदेव महाराज देवदेवत्याला नामदेव महाराज मंदिर फिरलं नामदेव महाराज कीर्तना देव नाचला नामदेव महाराज मिलेली काय कीर्तना जिवंत झाले नामदेव महाराज चौदाच्या चौदा माझसडी सकत सवाधी घेतली या जगातला पहिले इतिहास संत नामदेव महाराज आणि महत्वाचं म्हणजे ऐंशी वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल दुसरा मुद्दा चिंता बिंता काय करायची नाही कटेवर हात आहे विटेवर तो जगाचा बाप आहे त्याला आपली काळजी आहे आपण तडफडून मारायचं नाही आपण बांधला बंगला आपल्या बापल नाही जमलं आता बसणारी माणसं विचार करते याच्या बापल तर जमलं नसतं बाकीच विचार तुम्ही घरी गेल्यावर हो करा कटेवर हात विटेवर व्हाय तो राजाचा रंकही करेल रंकाचा राजाही करेल हो रात्री नवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो सगळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो हो देव येतो देव येतो घमेंड कमी करा घमेंड आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या घमेंड कशाची करा जिरती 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 आज घर जाताना म्हणतच असिरती अ <laughs> आतापर्यंत या जगात योग सुद्धा असमानू झालं नाही कधी जिजिरली नाही म्हण गमेंट जास्त झाली कधी वन त्याचा गेम केला केला अहो ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला त्या सगळ्या सासदिंडी तू शिवाले झाल्या आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केली माणूस अहो ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही वरच्या वर कामवलं अखेर रिटायर झाल्यावर रेडी झाली आल्या आरतीला खाऊन कायला घालो टांगन इकडून पार्सद घेतो खातो इकडून सोडीत नाही कोणला अहो काही स्टेट मोकर आहे पोरग नाही काही नाही इतकी पोर आहे झोपाय जागा नाही अवकाही इतका प्रयत्न केला तीन सक्के वहिनी गेले तिन्ही फेल गेले नाही झाले नाही स्टेट मोकर आहे पण देव खाऊन देत नाही जेव्हा चमक निघली दोन लाख अडीच लाख मागचं लाख नऊ लाख आणि मरती नाही अह काही माणसं चालू चालू मेली महाराज काही नाख गाव काटाळलं पडेल पठ्ठ्या खात नाही पित नाही अरे एक दिवस सगळ्याला जायचंय एक दिवस सगळ्याला जायचंय मग चिंता करून करायचं काय विढाल या एक दिवस सगळ्याला जायचंय विढाल करायची नाही फक्त पटापाठा बोला जायचं मी बोलायचं ते मग बोलायचं दोघांनी म्हणून करायचं ते कीर्त कीर्तन एज्युकेटेड लोक एज्युकेटेड लोक जरा नीट ऐका अकॉर्डिंग टू विड

फटाफटा बो, बोलो बोलो जायचं मी बोलायचं जा, तुम्ही बोलायचं होतं घेण म्हणून करायचं होते कीर्तन किर्था, किर्था। एज्युकेटेड लोक नीट ऐका विशेषतः सातवा वेतन आहे सर्व्हिस वाले शिक्षक लोक प्राध्यापक लोक प्राचार्य सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि फटाफटा बोल जायचं या जगात देव आहे का हा ला हा नाही नाही बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला पण मी पाहिलाय दादांच्या रूपात हो आता याच्यात दोन प्रभाव झाले एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे याचा अर्थ त्या मंडळींकडे अहंकार नाही पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे पदाचा अहंकार आहे ज्ञानाचा अहंकार आहे त्या मंडळींना हा देव मान्य नाही मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना सगळ्या तुम्ही जर मी म्हणलेला प्रश्नाला हा म्हणले हा तर तुम्हाला आमच्या टोळी यावं लागेल नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा करो काय चला देव आहे किंवा नाही आतापर्यंत जगात रक्ताच्या रक्ताच्या दोन पेशी आहेत तांबड्या पेशी पांढऱ्या पेशी रक्ताला चार गट आहेत ए बी ए बी आणि ओ ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं हिमोग्लोबिन मुळे रक्ताचा रंग लाल आहे मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत शिक्षण सम्राट आहेत गट सम्राट आहेत छावणी सम्राट आहेत अनेक प्रकारचे सम्राट आहेत पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला ऐका उत्तर ऐका उत्तर आला हा म्हणा नाही तर नाहीला नाही म्हणा ना अण्णाचा ना रक्त जो करतो तो दिसत नाही पण आहे त्याचं नाव देव आहे म्हणजे देव थोडस मोठ्याने बोला ना हा एखादा म्हणले पटलं नाही दुसरा प्रश्न एम एस सी बॉटनी बी एस सोलजी जर कोणी शिक्षक प्राध्यापक प्राचार्य तर त्यांना प्रश्न आहे झाड जमिनीत लावलंय खाली गेल्या ते आहे वरती आलं ते खोड आहे खोड आल्या भांद्याय फांद्यावाली पानं आहे पाणी फुलं आहे फुलाला चार भाग निदरपुंज दलपुंज पुमंग झयंग इन इंग्लिश इट इज कॉट गॅलिक्स करोला अँड्रोशियम अँड गायनेशियम देअर आर फोर पार्ट ऑफ फ्लावर्स मी तुम्हाला प्रश्न विचारतो मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं हे कोणत्या इंजिनियरचं आहे त्या जिनियरचं नाव देव आहे हो म्हणजे देव देव आहे एखादा म्हणेल हेही पटलं नाही तिसरा प्रश्न तिसरा प्रश्न नारळात पाणी आलं कुडून किती दिवस शाळे जाय पळ शाळा काढणारलाच कळणार नाही तर तुला काय वांग काळात अरे नारळात पाणी कुडून आलं बावळ्या तर देवाची करणी नारळात पाणी एखादं म्हणून हेही पटलं चौथा प्रश्न चौथा प्रश्न हॉस्पिटल मध्ये पेशंट पडलेला आहे पेशंट मुर्दाशेवर आहे डॉक्टर त्याच्या जवळ आहे त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही आणि जो जवळ वाचलाय त्याला याच्यातलं काय जात आहे हे दिसत नाही म्हणजे दिसतही नाही सांगताही येत नाही त्या चैतन्याचं नाव देव आहे म्हणजे देव देव आहे एखादा म्हणेल हेही पटलं नाही शेवटचा प्रश्न आता शेवटचा प्रश्न उद्या बाळ जन्माला येणार आहे आजच जायच्या सणा दूध तयार आहे आजच मग एखादा बिंडोक मेंदूचा म्हणेल बुडू शकतो नैसर्गिक आहे नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही त्याच निमा वाट आहे ना हा मग एक टाइम पोरग का त्याच्या आईला पिलं पाहिजे एक टाइम त्याच्या म्हणा म्हणा बापाला पेलं पाहिजे पण पोरग त्याच्या बापाला का पेत नाही नववाध्याय म्या बोलविल्या वेद बोले म्या चालविल्या सूर्य चाले चा देवा हे सगळं जगज देवाच्या ताब्यात आहे देव आहे देव आहे देव देव आहे देव